मॅडम.
काय झालं?
एक फोटो काढून द्या ना.
हा, ठीक आहे. काळा येतोय फोटो.
आता येतोय का गोरा?
नाही, काळाच येतोय.
हा, आला का?
नाही, काळाच येतोय, काळाच येतोय. सर, फोटो चांगलाच येतोय, पण चेहरा काळा येतोय.
अरे ओ येडी जावर, तुले फोटो काढता येत नाही ते सांग.
नाही सर, ऍक्च्युली.
ए, तुले फोटो काढता येत नाही.
अरे ओ काळ्या मुसळ्याच्या, मी काय कॅमेरा घिसनाडी काय लोणचं टाकायला येईल का? फोटो चांगला आहे, तो थोबडच खराब आहे.
बदतमीज दिल, बदतमीज दिल, बदतमीज दिल माने ना.